हरकत नाही ना. हो, पुढं.
नंतर
हा.
महेश भाऊ बोलले.
अरे भाऊ बोलते ना. होय, लाव का आताच ठेवू. अखंड आराध्य छत्रपती शिवराय. जुन्नर तालुका सरपंच संघटनेच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये प्रथमतःच असा एल्गार या ठिकाणी केला गेलाय. जे तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांच्यावर आज दुर्दैवी वेळ आली आहे की स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज रस्त्यावरती उतरायला लागले. बाबाई, आपण जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण रस्त्यावरती उतरत होतो आणि आज दुर्दैवाने खंताने सांगावं लागतंय की सरपंचाच्या न्याय हक्कासाठी आपल्या रस्त्यावरती उतरावं लागतंय. यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. 4-5 दिवसापूर्वी आपण सर्वांनी, अतुल भाऊ, सर्वांनी आपण सोशल मीडियावरती पाहिलं की एका आदिवासी भागातल्या महिलेला एक संबंधित ठेकेदार म्हणतो, कामाची विचारणा करायला गेल्यानंतर म्हणतो की तुम्ही काय मंत्री लागून गेलेत का? तुम्हाला आम्ही मान सन्मान देतो म्हणून तुम्ही आमच्या डोक्यावर बसायला लागलात का? ते दिलं. आता आपल्या चर्चेतून सगळ्यांना कळालं भाऊभाई, तो तर ठेकेदार पण नाहीये, मग त्याची ती पात्रता सुद्धा नाही तरी आमच्या गावामध्ये येऊन काम करणे करावं, इतकी पात्रता सुद्धा त्या माणसाची नाहीये. आणि त्या माणसानं आमच्या आदिवासी सरपंचाला अशा पद्धतीमध्ये अपमानित करावं हे कदापि जुन्नर तालुक्यातील सरपंच कोणीही सहन करणार नाही. आणि तुम्हाला जर दम द्यायचा असेल ना, द्या बरं आमच्या मोबाईल दम देऊन बघा, द्या आमच्या अतुल आंबेला दम द्या, द्या आमच्या सुनील चव्हाणला दम द्या, द्या आमच्या संतोष ठेकेदारांना दम द्या. तुमच्याकडे हिंमत असेल तर तुम्ही एका एका असह्य गोर गरीब महिलेला दम देता. तुमच्या जर एवढी हिंमत असेल, तुमच्या मनगटाचा जर रग असेल ना, आमच्या का पुरुष सरपंच तुम्ही सर दम देऊन बघा.
मी काय म्हणते ऐका सर, आमच्या बँकवरती ही वेळ आली आहे ना, ज्या ज्या गावामध्ये आदिवासी सरपंच आहेत ना, त्या त्या महिलांना म्हणजे असं सामना करावाच लागतो. ठेकेदार असो किंवा गावातील ग्रामस्थ असो किंवा सदस्य असो, प्रत्येक आदिवासी महिलेचा आहे ना म्हणजे कुठेतरी अपमान हा होतो.
100% ताई, तुमच्या भावना या ठिकाणी दाटून आलेल्या आहेत. तुमच्या भावना या ठिकाणी दाटून आलेल्या आहेत. तुम्हाला मी सांगतो, हा महाराष्ट्र राजमाता जिजाऊंचा आहे, हा महाराष्ट्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्व महिलांनी उठाव केलेला आहे. नाही ना ताई, नाही ना ताई, या महाराष्ट्रामध्ये महिलांनी उठाव केलेला आहे आणि महिला ज्यावेळेसला उठाव करते ना, या देशाच्या राष्ट्रपती त्या सुद्धा एक महिला होत्या. लक्षात घ्या, ज्यावेळेसला महिला उठाव करते ना त्यावेळेसला कोणी या ठिकाणी म्हणजे पुरुष असू का कोणी असू द्या, सळो की पळो करून सोडणार नाही. आणि 50% पेक्षा जास्त आरक्षण महिलांना आहे शीतलताई, त्याच्यावर तुम्ही खचून जाऊ नका. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी या ठिकाणी पुढे पुढील कालखंडामध्ये उभं राहणार आहे. त्याच्यावर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आज जाधवताईंचं प्रकरण फक्त पुढे आले हो, आज जाधवताईंचं प्रकरण पुढे आलं, त्यांची हिमतीला मी दाद देतो की त्यांनी पुढे येऊन आम्हाला सर्वांना सांगितलं का माझ्यावरती अन्याय झालाय. अहो, प्यासासारख्या ग्रामपंचायत आहे, प्यासासारखी ग्रामपंचायत आहे, तिला केंद्र सरकारने बाबूभाई एक सेपरेट रिझर्वेशन दिलं आहे, सेपरेट आरक्षण निमित्ताने दिलेलं आहे. म्हणजे जल, जीवन आणि जमीन या तिन्ही गोष्टीवरती त्या आदिवासींचा पहिला हक्क आहे, मग शासनाचा हक्क आहे. त्या गावामध्ये जात असताना अहो ठेकेदार तर लय लांब राहिला, पोलीस प्रशासन, तुमचं महसूल प्रशासन, तुमचा कलेक्टर, तुमचा DYSP जर त्या गावामध्ये जायचं असेल तर त्या आदिवासी सरपंचाला विचारल्याशिवाय गावामध्ये जाता येत नाही. आणि तुम्ही त्या सरपंचाला विचारता, तुम्ही मंत्री लागून गेलात का? होय, आम्ही त्या गावचे मंत्री आहे आणि आम्हाला विचारल्याशिवाय एक आमच्या गावामध्ये तुम्ही काम करायचं नाही. आणि आम्ही आमचा काय गुन्हा केला आम्ही? एक आम्ही आदिवासी सरपंच म्हणून आम्ही पोपटराव गुन्हा केला? हा, लोक विचारतात आम्हाला का संबंधित काम चाललंय सभापती, का या कामाचा दर्जा तुम्ही तपासला का नाही तपासला, म्हणून आम्ही ठेकेदारला फोन करायचा. आणि ठेकेदारचं का आम्ही काय मलिदा खाल्लाय का? का ठेकेदार आम्ही काय कमिशन घेतलंय? जे कमिशन घेतात त्यांना बोला, तुम्ही मंत्री लागून गेलेत का? आम्हाला बोलायचं, काम करायचं नाही. आम्ही आमचं कुटुंब, आम्ही आमचं घर जाळून कोळसे धंदा करायचं काम करतो. आमचं घर उकंतर आम्ही त्याची भर अंगणामध्ये टाकायचे काम करतो. आम्ही आमच्या कुटुंबाचा सुद्धा प्रसंगी विचार करत नाही, गावचा विचार करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही जर आम्हाला जर हलक्यात घ्यायचं काम करत असाल तर या जुन्नर तालुक्यामधला एकही गावचा सरपंच, तुम्हाला आदिवासी भागातला असो किंवा आमचा आणे नळवणे शिंदवणे पेमदरामधला सरपंच असो, कुणी या पुढे सहन करणार नाही, कुणी सहन करणार नाही. आणि आता तर नव्यानेच एक उलगडा झालाय भाऊभाई का तो ठेकेदारच जर नाही. मग आम्हाला तुम्ही बोलल्याप्रमाणे का संबंधित जो कोण मूळ ठेकेदार त्या कामाचा जो मूळ कोण ठेकेदार असेल त्यांनी संबंधित बोलावं, अन्यथा त्या जाधवताईंची माफी त्या गावामध्ये जर जाऊन मागितली नाही तर उद्या सरपंच संघटना अधिक आक्रमक होऊन, आदिवासी सरपंच अधिक आक्रमक होऊन, प्यासाचे सरपंच अधिक आक्रमक होऊन त्या जर संबंधित पोलीस स्टेशनमध्ये आम्ही न्याय मागायला गेलो तर याचे सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल, अशी या ठिकाणी सरपंच वतीने मी ठिकाणी मागणी या ठिकाणी करतो. तुम्ही वेळेत सावध व्हा, वेळेत सावध व्हा. म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्व सरपंचांच्या, ग्रामपंचायत सदस्यांचं मी सरपंच संघटनेच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.